नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील बांधकाम कामगार आहेत तर यांचं आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बांधकाम कामगारांसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि विविध योजनांची परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जात आहे. तर लक्षात घ्या की बांधकाम कामगारांचे जे पाल्य आहेत, दहावीमध्ये शिकत असतील किंवा उच्च शिक्षण घेत असतील तर यांच्यासाठी मोफत लॅपटॉप योजना राबवण्यात येत असते. तर ही योजना सुरू झालेली आहे, तर याचे अर्ज काही दिवसात सुरू होणार आहेत. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. पेपरचे पॅम्पलेट्स दाखवून अगदी सोशल मीडियावरती अगदी आर्टिफिशियल पॅम्पलेट जे दाखवून आहेत, तर अशा प्रकारची योजना खरोखर सुरू झालेली आहे आणि आवश्यक पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती, अशा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून जे बांधकाम कामगार आहेत तर यांना चुकीची माहिती देण्याचं काम केलं जात आहे. तर आम्ही या संदर्भात अधिकृत जे मंडळ आहे तर याच्यामध्ये माहिती घेतली असता अजून बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी मोफत टॅब योजना ही आहे, परंतु अजून ही योजना राबवण्यात आलेली नाहीये आणि सध्या देखील ही योजना राबवण्यासंदर्भात कोणतेच निर्देश शासनामार्फत प्राप्त झालेले नाही, अशी माहिती आम्हाला मंडळामार्फत मिळालेली आहे. तुम्ही देखील तुमच्या जवळच्या असणाऱ्या बांधकाम कामगार मंडळांतर्गत जे ऑफिस आहे या ठिकाणी देखील ही चौकशी करू शकता. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील बांधकाम कामगार जे आहेत तर यांना एकच विनंती, मोफत लॅपटॉप योजना अद्याप सुरू झाली नाही आहे. जर ही योजना सुरू झाली तर संपूर्ण परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे बांधकाम कामगारांसंदर्भात खात्रीशीर योजना आहे तर यांची परिपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.